नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की 1960 साली महाराष्ट्र निर्माण झाला. म्हणजे पूर्वी मुंबई स्टेट होतं. मुंबई स्टेटनंतर महाराष्ट्र वेगळं झालं, गुजरात वेगळं झालं आणि 1 मेला तो वेगळा झाला. आणि 1 मेला पहिल्यांदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण. आणि यशवंतराव चव्हाणांपासून एकनाथ शिंदेपर्यंत 19 मुख्यमंत्री झाले. त्याच्यामध्ये काही रिपीट झाले, जसं शरद पवार 4 वेळा रिपीट झाले, वसंतदादा पाटील 2दा रिपीट झाले, त्याच्यानंतर शंकरराव चव्हाण 2दा रिपीट झाले, विलासराव देशमुख 2दा रिपीट झाले. अशी रिपीट झालेली लोकं आहेत. या 19 मुख्यमंत्र्यांपैकी 12 मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत. काय त्याच्यात आपण एकनाथ शिंदेंना बाजूला काढू, कारण एकनाथ शिंदे खूप उशिरा आले. पण 2013पर्यंत हे प्रामुख्याने मराठा मुख्यमंत्री झाले. आणि मराठा मुख्यमंत्री, त्याच्यानंतर 2 ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस, आणखीन मनोहरपंत जोशी, आणखीन सुधाकरराव नाईक, आणखीन सुधाकरराव नाईक आणि वसंतराव नाईक हे काका पुतण्या दोघंजणं हे झाले. अंतुले एक मुसलमान मुख्यमंत्री झाले. आणखीन मागासवर्गीय एक आपले सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री झाले. पण हे जे प्रामुख्याने एक एकनाथ शिंदे सोडले, आणखीन नारायणराव राणे सोडले, तर प्रामुख्याने हे सगळे मुख्यमंत्री हे काँग्रेसचे होते. मराठा मुख्यमंत्री हे काँग्रेसचे होते. तर ह्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी इतके वर्ष मराठा समाजाचं मुख्यमंत्रीपदावर प्राबल्य असतानासुद्धा आणि मराठा समाज हा एवढा स्ट्रॉंग हे असतानासुद्धा आज मराठा समाज आरक्षण मागायला, स्वतःला मागासवर्गीय ठरवून आरक्षण मागायची यांच्यावर वेळ का आली? म्हणजे यशवंतराव चव्हाणांनाही त्याच्यामध्ये आपण हे करायचं नाही, कारण यशवंतराव चव्हाण माझ्या माहितीप्रमाणे 2च वर्ष हे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर ते दिल्लीतच होते. पण दिल्लीमध्ये त्यांनी अगदी सगळी मोठी मोठी पदं त्यांनी भूषवली. म्हणजे असं कुठलंही पद नाही प्राईम मिनिस्टर सोडून सगळी पदं यांनी भूषवली यशवंतराव चव्हाणांनी. तसंच शंकरराव चव्हाणसुद्धा 2दा मुख्यमंत्री होते, वसंतदादा पाटील 2दा मुख्यमंत्री होते, तर या सगळ्या याच्यामध्ये हे सगळे मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा ही वेळ ह्यांच्यावर का आली, मराठा समाजावर का आली? वास्तविक ह्या सगळ्या लोकांनी आपापल्या एरियामध्ये किंवा या मराठा बॅशन ह्या सगळ्या लोकांनी स्वतःचे मोठे मोठे साखर कारखाने काढले. या साखर कारखान्यात काम करणारी सगळी लोकं ही प्रामुख्याने मराठा किंवा इतर बहुजन समाजातली लोकं होती. त्याच्यानंतर म्हणजे सहकार महर्षी म्हणून घेणारी ही लोकं, याच्यातली काही लोकं काही शिक्षण महर्षी होते, काही लोकांच्या स्वतःच्या सूतगिरण्या होत्या किंवा आहेत रादर. तर तरीसुद्धा आज मराठा समाजावर ही वेळ का आली? तर याच्यामध्ये आणि स्वतः शरद पवार साहेब हे स्वतःला स्ट्रॉंग मराठा म्हणून घेतात. मग त्या स्ट्रॉंग मराठा हे सगळे मराठा स्ट्रॉंग मराठा आहेत. अशोक चव्हाण झाले, पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण तर अत्यंत या सगळ्यांमधला सगळ्यात हुशार आणि सुशिक्षित, म्हणजे शिक्षित माणूस, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा शिक्षित म्हणणार तर पृथ्वीराज चव्हाण. आणि त्यांना हायकमांडचं बॅकिंगसुद्धा होतं, म्हणजे सोनिया गांधींचं बॅकिंगसुद्धा होतं. तरीसुद्धा मराठा समाजावर ही परिस्थिती का आली? त्याचं कारण ह्याचा शोधाचा कोणीच कधी प्रयत्न करत नाही. आज फक्त तो जरांगे उठून त्या देवेंद्र फडणवीसवर टीका करतो की आम्हाला आरक्षण देत नाही. ह्या लोकांनी तुमच्यासाठी काय केलं? म्हणजे हे साखर कारखाने काढले, हे काढले, साखर कारखान्यामध्ये ऊस घालणारे हे पण मेजॉरिटी मराठाच सगळे, आणि त्यांना पैसे देणारे जे ऊस कारखानदार सहकारवाले हे सुद्धा मराठाच सगळे, मेजॉरिटी मराठाच. मग तरीसुद्धा ही वेळ का आली? कारण आज ऊस घालणारा जो मराठा आहे ह्याच्या, म्हणजे असं मी ऐकून आहे, मी कधी ऊस कुठला शेती असूनसुद्धा मी कधी ऊस कुठल्या साखर कारखान्याला कधी घातला नाही. तर <clears throat> त्यामुळे मला पण मी जे इतर ह्या शेतकरी मित्रांकडनं ऐकतो की हे काट्यामध्ये मारतात, त्याच्यानंतर रिकव्हरी कमी दाखवतात वगैरे, आणि काट्यामध्ये मारल्यामुळे ही लोकं पैसे कमी देतात. बऱ्याच कारखाने तर पैसे देतसुद्धा नाहीत काय, आणि पैसे बुडवतात. असे अनेक कारखाने आहेत काय. म्हणजे भाजपकडे एक काँग्रेसचा नेता आलेला आहे पश्चिम महाराष्ट्रामधला, पुणे जिल्ह्यातलाच आहे तो, आणि त्याला जेव्हा तिकीट दिलं याचं लोकसभेचं, आणखीन त्याच्या साखर कारखान्याला काही पैसे पण दिले, त्यावेळेस काही लोकं त्याच्याकडे गेले आणखीन म्हणले की बाबा रे तू ते साखर कारखान्याचे पैसे तुला आलेले आहेत तर निदान आमची थकलेली पेमेंट तुम्ही करा. तर त्यावेळेस या माणसाने त्यांना सांगितलं की अरे ते मला पैसे दिलेत वगैरे ह्याचा काही तुमचा संबंध नाही काय, आणि तुमच्या मी निवडणूक लढवतोय काय तुमच्या मोदीच्या जीवावर किंवा तुमच्या देवेंद्र फडणवीसच्या जीवावर मी निवडणूक लढवत नाही आहे. त्यामुळे माझी माझी यंत्रणा आहे, तुम्हाला काम करायचं आहे तर करा, नाही तर नका करू. वा तो माणूस पडला हा भाग सोडून द्या तुम्ही, म्हणजे त्यांनी त्याच्या घरात कोणाला ज्याला तिकीट दिलं होतं ते पडलं व्यक्तिमत्व हे सोडून द्या तुम्ही. पण त्यांनी ते पैसे बुडवले, हे सगळे मराठ्यांचेच पैसे बुडवले हे जे. आणि ह्याच्यावर कुठलाही मराठा म्हणजे संभाजी ब्रिगेड झालं किंवा तुमच्या मराठा महासंघ झालं किंवा हे जरांगे पाटील झाले किंवा ही जी कुठली लोकं आहेत सगळी जी आज एक मराठा लाख मराठा, तर एक मराठा लाख मराठा ह्यांच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही की आमचे पैसे बुडवले ह्या कारखान्यामध्ये. शरद पवारांचा एवढा मोठा वचक आहे, पण कुठल्याही साखर कारखान्याला शरद पवारांनी कधी सांगितलं का तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे बुडवू नका आणि द्या म्हणून? कधीतरी शरद पवार फक्त पडल्यावर बांधावर जातात, मुख्यमंत्री असताना कधी बांधावर गेले का शरद पवार साहेब? काय ह्या कारण ह्या लोकांनी फक्त स्वतःचं त्याच्यातनं फायदा बघितला, स्वतःला त्याच्यातनं पैसे किती कमवता आले ते बघितले, याच्या व्यतिरिक्त दुसरं तिसरं काही केलं नाही. एक पृथ्वीराज चव्हाण, आणखीन एक यशवंतराव चव्हाण, काय हे सोडले तर प्रत्येक काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि त्याच्यातले मेरुमणी म्हणजे शरद पवार. आणि ही साखर कारखानदारी मोडून काढून खाजगी साखर कारखाने उभं करणारे हे पण शरद पवार. काय आज विलासराव देशमुख 8.5 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री होते, शरद पवार साहेब 3-4 वेळा मुख्यमंत्री होते. कुठेतरी मराठा समाजाला शिक्षणाचं महत्त्व कधी यांनी पटवून दिलं का? व्यसनमुक्त होण्याचं महत्त्व कधी पटवून दिलं का? किंवा तुम्ही शेती कशी करावी, कुठली करावी, का नाही करावी याचं कधी महत्त्व पटवून दिलं का? म्हणजे मला आठवतं आहे शरद पवार साहेबांनी चिपळूणमध्ये एक साखर कारखाना एका माणसाला मिळवून दिला, त्यांनी कधीतरी त्यांना मदत केली म्हणून चिपळूणमध्ये कुठला ऊस येतो कुठली साखर उद्योग उभा राहू शकतो. आज एवढे सगळे साखर कारखाने जे ढबगाईला आलेत आणि परत ते प्रायव्हेट म्हणून चालतायत तुम्ही. रत्नप्पा आप्पा कुंभारचा साखर कारखाना हा प्रायव्हेटमध्ये चालतोय, पण मग ह्याच्यात का चालत नव्हता? तुमचा फलटणचा कारखाना जोपर्यंत आवाडे चालवत होते तोपर्यंत चांगला चालवत होता, आता का नाही चालत तो? हे कारखान्यातले हे पैसे ह्यांचे गेले कुठे? हे एवढे मोठे झाले कसे?
काय आता ह्याच्यात तर कोणी ब्राह्मण नव्हता, याच्यात तर मुख्यमंत्री कोणी ब्राह्मण नव्हता. हे मोठे होण्यामागे पिचले गेले कोण? सगळे मराठेच पिचले गेलेले आहेत त्याच्यामध्ये. तरीसुद्धा आज नावं आज ह्या कोणालाही जरांगे जाब विचारत नाहीत, किंवा तुमचे पुरुषोत्तम खेडेकर जाब विचारत नाहीत, किंवा तुमचे काय म्हणतात त्याला ते गायकवाड, प्रवीण गायकवाड हे जाब विचारत नाहीत. ह्यांनी सगळ्यांनी नुकसान कोणाचं केलं आहे? या सगळ्यांनी नुकसान केलं हे मराठा समाजाचंच केलेलं आहे. तर मराठा आज आरक्षण म्हणजे आरक्षण मिळेल नाही मिळेल हा नंतरचा भाग आहे, पण आरक्षण मिळायची वेळ यांच्यावर का आली? जसं इतर लोक म्हणजे इतर समाज जो ओपन कॅटेगरीतला आहे त्यांच्या मुलांवर शिक्षणासाठी बिंबवतो की शिक्षण करायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, शेती असो नसो, इंडस्ट्री असो नसो. आज किर्लोस्कर एवढे मोठे इंडस्ट्रियालिस्ट आहेत काय, पण सगळ्यांची मुलं बघा तर सगळे अमेरिका, लंडन इथे जाऊन शिकलेले आहेत. मग हे साखर कारखानदारांची मुलं ही अमेरिकेला वगैरे जाऊन का नाही शिकत आहेत? कारण इकडे पैसे घेऊन इकडेच सगळ्या गोष्टी करायच्या. काय किती लोकं शिकलेली आहेत, एवढे उच्च पदस्थ आहेत का म्हणून? आणखीन हे जेव्हा हे होतं तेव्हा हे तुमचे मराठा नेतृत्व जे आहे, जे सामाजिक कार्यकर्ते जे म्हणतात स्वतःला, आणि जे आज ब्राह्मणांना शिव्या देत आहेत, देवेंद्र फडणवीसला शिव्या देत आहेत, काय हे ह्या मराठा समाजाला, ह्या मराठा समाजाच्या ह्या नेतृत्वाला का विचारत नाहीत की तुम्ही काय केलं म्हणून? आज तुम्ही एखाद्याचा प्रचार विरोधी पक्षात केला तर साखर कारखानदार तुमचा ऊस नेत नाही. आज बीडमध्ये एक प्रकरण झालं, एक उपसरपंच त्यांनी स्वतःला गोळी घालून ठार मारून घेतलं. काय हा कुठल्या समाजाचा होता, कशामुळे त्यांनी हे केलं? त्याला हा जो व्यभिचाराकडे जो वळलेला हे आहे तो थांबवायचा कुठल्या मराठा नेतृत्वाने प्रयत्न केला का? शरद पवारांनी प्रयत्न केला का? कारण ह्याच्यामागे हे सगळी जरी लोक थोड्याफार प्रमाणात हे असले तरीसुद्धा शरद पवार हे सगळ्यात मोठे ह्याच्यामधले हे आहेत. आज तुम्ही पाटीलकी सोडायला तयार नाही, देशमुखी सोडायला तयार नाहीत, आमदारकी तुमची सगळं तुमचं असतानासुद्धा कुठल्या आमदारांनी, कुठल्या मराठा खासदारांनी शिक्षणासाठी काही केलेलं आहे?
आपल्या याच्यामध्ये चांगल्या शाळा याव्या, चांगलं हे करावं, हे कुठल्या आमदारांनी केलेलं आहे? आहे त्या शाळा चांगल्या चालाव्या, तिथे शिक्षक येत आहेत नाही येत आहेत हे कोणी बघितलं आहे? आमदार झाल्यावर त्याचं एक सूत्री कार्यक्रम असणार, दुसरे कोणाच्या जमिनी कशा लुटायच्या, कोणावर कसे अत्याचार करायचे, मग कुठल्या याच्यामध्ये किती पर्सेंटेज मिळणार, काय बाकी प्रजा शिकते, जनता शिकते, आरोग्याच्या बाबतीत कुठलं हे नाही. आज अजितदादांनी एक आयुर्वेदिक कॉलेज, आणखीन एक मेडिकल कॉलेज त्या बारामतीमध्ये आणलं. पवारसाहेब इतके वर्ष तिथे होते, पवारसाहेबांना का नाही जमलं हे? आज बारामतीमध्ये इंडस्ट्री आहे, त्याच्यामध्ये म्हटलं जातं की बऱ्याच याच्यामध्ये पवारसाहेबांची पार्टनरशिप आहे. खरं खोटं मला माहीत नाही, म्हणजे तुम्ही पार्टनरशिपसाठी आणलं. आज पवारसाहेबांनी कुठल्या मराठाला मोठं केलं? मराठे गुंड मोठे केले त्यांनी, मराठा व्यावसायिक कुठे मोठा मोठा नाही केला त्यांनी. तर याच्यावर मराठा समाज का नाही मंथन करत? एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतके मराठा मुख्यमंत्री झाले तरीसुद्धा मराठा समाजाची आरक्षण मागायची वेळ का आली? आज एवढंच, धन्यवाद.